विजय पवारचं नाव आहे आणि खाटोडे नावाचे हे दोन छाटोकर यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत कि ज्या गोष्टी आपल्याला सुद्धा अवगत असायला पाहिजे या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या जोरावर दबावावर या बीड जिल्ह्यातून बंद केले आणखीन काही के माहिती आपल्याला देतोय रात्री गुन्हा नोंद झाला गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इतले स्थानिक आमदार अमदार संतीप सिंह या आरोपी सोबत होते के पुलिस तपसा तीन आवश्यक है ते का होते काय ऐसा कारण है काय टेंशन कनेक्शन है फाइनेंशियल है नॉन फाइनेंशियल है क्लासमेट है क्लासमेट है क्या है मिम खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती कि इथ मुलीवर अत्याचार होतोय लैंगिक अत्याचार होतोय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतोय आणि हे होत असताना हो फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी भ्र म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील अशा अनेक भगिनी आमच्या असतील की ज्यांचा छळ यांनी केला पण त्यांनी एक अक्षराने सुद्धा पुढे कुठे आले नाही का आपली इज्जत बरी शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरतात अशा माथेपुरू प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं वर्तन आपली मीडिया आपल्या समोर त्यावेळेस सोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्या सारख्याला तर सहन झाले इतक्या नीच व्यक्तीला इथला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो म्हणजे याचे किती आतले यांचे कनेक्शन आहे याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे या राजकीय आश्रयामुळच या कोचिंग क्लासेस मध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जात याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आमच्या भगिनीच्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार आहेत आणि इथं मात्र पाच हजार मुलं या कोचिंग आणि या पाच हजार मुलांमध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झाले किती जण आपल्या इब्रतीला घाबरून आहेत किती जण सोडून गेलेत आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो म्हणून या सर्व प्रकरणाची एस आय टी करणं गरजेचं आहे जे खरंय ते बाहेर येणं गरजेचं आहे आणि जेवढ्या काय भगिनीवरती या नराधामान लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा वास्कोमध्ये मध्ये फाशीची शिक्षा आहे ती दिली गेली पाहिजे म्हणजे या नराधामाचा असा काय प्रकार आहे की अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा आणि त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून का आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंद्यात कसा आला आता जे स्कूलचं बांधकाम त्याच चालू आहे ते रेड झोन मध्ये कसं चालू आहे रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लासिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळते कशी याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय तो आर्थिक का आहे का आणखीन याच्यातून काही वेगळा आहे जस पुढे होईल प्रकरण जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहिती असतील पण जाऊ द्या आपल्याला काय करायचंय हे थोडं आपल्यासाठी महत्वाचं आहे म्हणून आपल्याकडून विषय तो गळायला जाऊ शकतो पण माझे हात जोडून विनंती आहे असेच के नरा धाम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारामुळं आज भगिनी सुरक्षित नाही मी आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे की नवीन एस पी आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलमेद होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होतो मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल नाही तर रोज अशा आपल्या भगिनी आपला या नराधाबांच्या हाती पडतील आणि त्यांचा संबंध आयुष्य बरबाद करतील आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलीने पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचं काहीतरी बराव आहे करतोय इज्जतीसाठी म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काय सांगितलं कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी फाव्यात असं वाटत एक महत्वाचा आहे ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे त्यात याचा राजकीय आश्रय देतो तो आणि हे दोन्ही प्राध्यापक ह्या परदेशात भरारी तेही ही सर्वसामान्यांना परवडणारी एक रुपया भरा आणि थायलंड मध्ये फिरा सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये पॅकेज मध्ये विमान प्रवास हॉटेल ब्रेकफास्ट ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा संपर्क Double seven six seven nine eight nine eight nine eight.